विविध मागण्यांसाठी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे एकदिवसीय धरणे आंदोलन. आपल्या विविध मागण्यांसाठी जळगाव जामोद तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले व तहसीलदार यांच्या मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी संपूर्ण राज्यात स्वस्त धान्य दुकानदार एकदिवसीय धरणे आंदोलन करीत आहे. या आंदोलनामध्ये मुख्य मागण्या कालबाह्य झालेल्या ई पास मशीन बदलून फाय जी मशीन देण्यात याव्या, स्वस्त धान्य दुकानदारांना पन्नास हजार रुपये महिना किंवा एकशे पन्नास ऐवजी तीनशे रुपये कमिशन देण्यात यावे, तसेच आनंदाचा शिधा कायमस्वरूपी चालू ठेवावा, त्यामध्ये कांदा, चना डाळ, तूर डाळ इत्यादी वस्तूंचा समावेश करण्यात यावा, स्वस्त धान्य दुकानदारांना सी एस सी सेंटर व सेतू केंद्र देण्यात यावे व तसेच अन्न सुरक्षेचा इष्टांक सुद्धा वाढवून देण्यात यावा. या सर्व मागण्यांकरिता जळगाव जामोद स्वस्त धान्य दुकानदार संघटनेतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष किशोर ताताळकर, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष रंगराव देशमुख, गजानन वाघ, संजय देशमुख, निलेश देशमुख, अरुण साबळे, शालिग्राम दाते, अरुण पारवे, देशमुख बापू, हरिदास इंगडे, वैभव जोजार, गजानन बाठे, रामकृष्ण तायडे, विजय चांडक, जय चांडक व तालुक्यातील बहुसंख्य स्वस्त धान्य दुकानदार यावेळी उपस्थित होते.
दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यात व जिल्ह्यात तसेच तालुक्यात स्वस्त धान्य दुकानदार संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे एक दिवसीय. व तसेच ज्या आमच्या प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत वर्षानुवर्ष, त्या अजूनसुद्धा शासनाने पूर्ण केल्या नाहीत. त्याकरता आमचं जे टू जी मशीन आहे त्या संदर्भात टू जी मशीन फार काल कालबाह्य झालेल्या असून त्यावर फार वाटप करताना आम्हाला मनस्ताप सहन करावा लागतो. तसेच आमचं जे तुटपुंज कमिशन आहे ते कमिशनसुद्धा त्वरित भरपूर पद्धतीने वाढवून देण्यात यावं व तसेच जे आमचं ते इष्टांक आहे अन्न सुरक्षेचा व तसेच अंत्योदयाचा तो सुद्धा वाढवण्यात यावा. याकरता आम्ही संपूर्ण राज्यासह तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. याकरता सगळ्या समस्त तालुक्यातील व जिल्ह्यातील स्वस्त दुकानदार प्रामुख्याने फार मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.